उबाठा गटाचे 35 वर्षापासून कार्यरत व पक्षासोबत एकनिष्ठ व प्रामाणिक असे माजी उपजिल्हाप्रमुख Adv. श्याम श्रीगोंदेकर यांना पक्षप्रमुख व ज्येष्ठ नेते न्याय देणार का? Adv. श्याम श्रीगोंदेकर यांनी पूर्वीपासूनच पायात भिंगरी बांधून हिरिरीने जनतेचे विविध प्रश्न मार्गी व न्याय मिळवून दिले असून पक्षाचे नावलौकिकता व पक्षवाढीचे प्रयत्नही केले आहेत. 35 वर्षाच्या कालावधीत त्यांनी शाखा प्रमुख ते उपजिल्हा प्रमुख, रावेर लोकसभा मतदारसंघ असा त्यांचा पक्षासोबतचा प्रवास राहिलेला असून ते आजही पक्षासोबत एकनिष्ठ सैनिक म्हणून काम करीत आहेत. कार्यकर्त्यांसह सामान्य जनतेला नेहमी न्याय मिळवून देणारे श्रीगोंदेकर यांना पक्ष न्याय देणार का, अशी अपेक्षा कार्यकर्त्यांसह अल्पसंख्याक समाजातील पक्षप्रमुख प्रेमीकडून व्यक्त केली जात आहे. त्यांनी सन 1990 साली उबाठा शिवसेनेत प्रवेश करून सैनिक म्हणून त्यांनी सुरुवात केली होती. या 35 वर्षाच्या कालखंडात त्यांनी विविध पद भूषवले आहेत. ते पुढीलप्रमाणे: उपशाखा प्रमुख शनी मंदिर वार्ड भुसावळ, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख रावेर लोकसभा मतदारसंघ, रेल कामगार सेना व ST कामगार सेनाचे कायदेशीर सल्लागार, शिववाहतूक सेना जिल्हा प्रमुख, तालुका दक्षता समिती म्हणूनही पक्षाचे काम बघितले आहे. अनेक पदाधिकारी यांनी पक्षासोबत गद्दारी करून पक्षांतर केले असल्याचे व पक्षातच राहून पक्षासोबत धोकाधडी करीत असल्याचेही चित्र असल्याचे बोलले जात असून Adv. श्याम श्रीगोंदेकर यांनी मात्र पक्षाचा साधा सैनिक म्हणून काम करीत असून एकनिष्ठता त्यांच्यात आजही दिसून येते. या 35 वर्षाच्या पक्षाच्या कालावधीत पक्षांतर काय, त्यांनी साधा विचारही डोक्यात आणले नाही, हे विशेष असल्याचे दिसून येते. या कार्यकाळात त्यांनी प्रत्येक समाजातील कार्यकर्त्यांची एक मोठी फळी निर्माण केलेली आहे. त्यांनी गोरगरिबांची, शिवसैनिकांच्या अनेक अडीअडचणी तर सोडवलीच आहे, पण कार्यकर्त्यांचे मोफत केसेसही चालवले आहेत. तसेच पक्षप्रमुख व वरिष्ठ पदाधिकारीच्या आदेशान्वये अनेक मीटिंग लावून कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन व जनतेचे प्रश्न प्रखरपणे मांडून आंदोलनातून कित्येक समस्या सोडवून न्याय मिळवून दिले असल्याने कार्यकर्त्यांसह सामान्य जनता ही त्यांच्यासोबत आपुलकीने आजही त्यांची नाळ जुळलेली आहे. शिवसेनेचे भुसावळ विधानसभा मतदारसंघात वकील म्हणून आचारसंहितेची जबाबदारी सांभाळली आहे. तसेच महिला कार्यकर्ताही मोठ्या संख्येने त्यांच्यासोबत जुळलेले असल्याचे आजही दिसून येते. माजी आमदार दिलीप भोळे यांनी विधानसभेत सभेत पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढली होती. तेव्हा पोलिंग बूथांसह नेमणे, मतमोजणी एजंट नेमणे व जातीने लक्ष देऊन शहरासह ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून भोळे यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेऊन शिवसेनेच्या उमेदवारास यश मिळवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा असल्याचेही बोलले जात आहे आणि दुसऱ्यांदाही त्यांना यश आणून दिले आहे. वेळप्रसंगी कार्यकर्त्यांना आर्थिक मदत, धार्मिक कार्यात व सामाजिक कार्यातही ते तत्पर होते व आहेत व विद्यार्थ्यांचेही अडीअडचणी व रेल्वे ST प्रवाशांसाठीही त्यांनी प्रशासनाविरुद्ध लढा दिला आहेत. त्यावेळेस जिल्हा प्रमुख स्वर्गीय राजेंद्र दायमा यांच्या मार्गदर्शनाखाली शहर प्रमुख स्वर्गीय निळकंठ फालक व शहर उपप्रमुख श्याम श्रीगोंदेकर असताना त्यांच्या नियोजनामुळे 1996 साली भुसावळ शहरातून तब्बल 11 नगरसेवक नपा निवडणुकीत निवडून आणण्यातही त्यांचा मोलाचा वाटा होता. त्यानंतर आज पाहतो एकही नगरसेवक म्हणून नपा खातेसुद्धा उघडले नाही. बस मागच्या निवडणुकीत फक्त एकच नगरसेवक म्हणून निवडून आले होते. तसेच विविध क्षेत्रात केलेले कार्य, भुसावळ वकील संघाच्या कार्यकारिणीतून निवड, भुसावळ वकील संघातर्फे क्रिकेट स्पर्धा भरविणे, भुसावळ वकील संघातर्फे सफाई अभियान, भुसावळ व जळगाव येथील कोर्टातील केसमध्ये गोरगरीब व शिवसैनिकांना यांना मोफत कायदेशीर मार्गदर्शन आजपर्यंत करीत आहेत. बाळासाहेबांचे वाढदिवसानिमित्त भुसावळ ते तरसोद पदयात्रा काढणे, रक्तदान शिबिर भरवणे, रेल कामगार सेनेतर्फे रेल्वे दवाखान्यात फळ वाटप करणे, भुसावळ वकील संघाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला जातीने हजर राहून सहकार्य करणे, शासनामार्फत भुसावळ तालुका पुरवठा दक्षता समिती शासकीय सदस्य विरोधी पक्ष निवडीनंतर भुसावळ शहरातील होणारे राखेलच्या काळाबाजाराबद्दल शासकीय मीटिंगमध्ये आवाज उठवून राखेलचे गोरगरिबांना मिळवण्यास मदत केली. पेट्रोल पंपावरील सुविधाबद्दल आवाज उठविला व पेट्रोल पंपावर नागरिकांना, ग्राहकांना सोयी उपलब्ध करून दिल्या. गॅस एजन्सी वितरणाबद्दल आवाज उठवून गॅस हंडी चा काळाबाजार कमी करण्यास भाग पाडले. दारिद्र्य रेषेखाली गोरगरिबांच्या पिवळ्या कार्डाविषयी शासकीय मीटिंगमध्ये प्रश्न उपस्थित करून शासनाला पिवळे कार्डची उपलब्धता करण्यास भाग पाडले. रेल्वे कामगार सेनेमार्फत रेल्वे कामगार सदस्यांचे केसेस मोफत निराकरण. आदरणीय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रेल्वे हॉस्पिटलमध्ये रक्तदान, गोरगरिबांना रेल्वे स्टेशनवर अन्नदान, रक्तदान शिबिर आयोजित व रेल्वे कामगार सेनेच्या सदस्यांना त्यांच्या अडीअडचणीत व मार्गदर्शन करीत आणि आजही ते करीत आहेत. Bhusawal railway helper vendor हक्क संरक्षण कामगार संघटनेच्या सल्लागारपदी निवड. नंतर रेल्वे हेल्पर वेंडर लोकांना मार्गदर्शन करून कंत्राटदारापासून होणारा त्रास दूर करणे व 15 वर्षापासून नोकरीची सेवा करीत असलेले वेंडरची कामगार युनियनची ट्रस्ट संस्था तयार करून रजिस्टर करून दिली.
व त्यांना नोकरीवर कायमस्वरूपी करण्यासाठी योग्य त्या कोर्टात केसेस, अर्जफाटे, नोटीस करण्यास मोलाचे सहकार्य केले होते. तसेच शहरासह संपूर्ण ग्रामीण भागात शाखा ओपनिंग याप्रमाणे पक्षाचे नाव लौकिक करत पक्षासाठी झटत असलेले खंबीर नेतृत्व श्याम श्रीगोंदेकर, ॲडव्होकेट श्याम श्रीगोंदेकर यांना पक्ष संधी देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तसेच पक्षप्रमुख व जे जे पक्षाचे ज्येष्ठ नेते त्यांना न्याय देणार का, अशी अपेक्षा जनसामान्यांक व कार्यकर्त्यांमध्ये केली जात आहे.